नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवक आली आहे चार हजार एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर तीनशे वीस रुपये, कमाल दर एक हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे उन्हाळी कांदा.